नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने उरले आहेत. या निवडणुकीची mahayuti आणि महाविकास आघाडीसह राज्यातील इतर पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. महायुतीने तर सीट शेअरिंगबाबत प्राथमिक बोलणीही केली आहे. खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी याबाबतची माहिती दिली. तसेच कोणत्याही जागावर अदलाबदली होणार आहे याची माहितीही अजित पवारांनी दिल्याने महायुतीतील आमदारांची चांगलीच डोकेदुखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ajit pawar यांनी आज मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महायुतीची जागा वाटपाची प्राथमिक चर्चा झाल्याचं सांगितलंय. साधारणपणे सिटिंग जागा ज्यांना त्यांना राहाव्यात अशी प्राथमिक चर्चा झाली आहे, पण त्यात काही जागांची अदलाबदल होणार आहे. आता एखादा सिटिंग आमदार असेल पण त्याच्या तुलनेत दुसऱ्या पक्षाकडे तुल्यबळ उमेदवार असेल तर ती जागा दुसऱ्या पक्षाने लढवायची असं आमचं ठरलं आहे. पण ज्या उमेदवाराला ही जागा दिली जाणार आहे तो तुल्यबळ असावा, त्याची निवडून येण्याची क्षमता असावी हे आम्ही पाहणार आहोत. याबाबतच आमच्या तिन्ही पक्षांचं एकमत झालं आहे असं ajit pawar यांनी म्हटलंय. म्हणजे या निवडणुकीत महायुतीत सिटिंग उमेदवारांची जागा जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे विद्यमान आमदारांना टेन्शन येणार असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रात सध्या भारतीय जनता पक्षाकडे 103 आमदार आहेत. त्याचबरोबर शिंदे गट व ajit pawar गट यांच्याकडे जवळपास समसमान आमदारांचं संख्याबळ आहे. पण एकीकडे राज्यातला सर्वात मोठा पक्ष भाजप असला तरी मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडे भाजपापेक्षा निम्म्याहूनही कमी आमदार आहेत. जर तिन्ही पक्षामध्ये समसमान जागा वाटप करायचं झाल्यास भाजपाला विद्यमान आमदारांच्या जागा मित्र पक्षांना द्याव्या लागतील. त्या उलट इतर दोन्ही पक्ष फुटून बाहेर पडले नसते तर त्यांना महाविकास आघाडीमध्ये समसमान जागा मिळण्याची शक्यता जास्त होती. या पार्श्वभूमीवर जागा वाटपात भारतीय जनता पक्ष नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. ajit pawar यांनी आम्हीही तरुणांना संधी देणार असल्याचं स्पष्ट केलंय. आमच्या पक्षात अनेक तरुण आहेत, कितीतरी तरुणांची नावं मी सांगू शकतो. आता आम्ही निर्णय घेताना काही सिटिंग आणि नव्या जागांच्या ठिकाणी नवे चेहरे देणार आहोत. मीही युवा शक्तीला संधी देण्याचं काम करत आहे. मी तरुणपणी आमदार झालो तेव्हापासून आतापर्यंत मी तरुणांना संधी देत आलो आहे. आताही तुम्ही पाहिलं असेल, आम्हाला ज्या जागा मिळाल्या त्यात आम्ही अनिल भाईदास पाटील आणि अदिती तटकरे आदी नवे चेहरे दिले आहेत. आम्ही सर्व समाजाला संधी देत आहोत असं ajit pawar यांनी स्पष्ट केलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.